नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पुन्हा एका शेतकऱ्याची कर्जापोटी आत्महत्या, लाखांदूर तालुक्यातील घटना. आजाराच्या उपचारासाठी बचत गटाकडून घेतलेल्या कर्जाची परतफेड न झाल्याने बिघडलेल्या मानसिकतेतून पुन्हा एका शेतकऱ्याने आत्महत्या केल्याची घटना लाखांदूर तालुक्यातील राजनी येथे आज दिनांक चोवीस जून रोजी सकाळी उघडकीस आली आहे. या घटनेत लक्ष्मण ठाकरे वय अठ्ठावन्न वर्ष असे या मृतक शेतकऱ्याचे नाव आहे. लक्ष्मण ठाकरे हे मागील काही दिवसापासून एका अज्ञात आजाराने त्रस्त होते. आजारावर उपचार करण्यासाठी त्यांनी महिला बचत गटातून कर्ज घेतले होते. तसेच नातेवाईकांकडूनही उधार पैसे घेऊन उपचार केले. मात्र त्यांना आजारातून काही आराम मिळाला नव्हता. त्यामुळे ते मानसिक तणावाखाली गेले होते. परत शेती कामासाठी सेवा सहकारी संस्थेकडून कर्ज घेतला होता. धान्याचे उत्पन्न घेतला, मात्र तेही धान खरेदी केंद्रावर विकले गेले नसल्याने शासनाने अद्यापही बोनसची रक्कम न दिल्याने चारही बाजूने मानसिक तणावात गेले होते. आज सकाळी त्यांच्या कुटुंबातील सदस्य शेती व इतर कामासाठी घराबाहेर गेले असता लक्ष्मण ठाकरे यांनी घरातच गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. ही घटना समजताच नातेवाईकांनी व गावकऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच लाखांदूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार सचिन पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार संतोष चव्हाण आणि इतर कर्मचाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला आहे. या प्रकरणी पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद घेतली आहे. शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे पुन्हा एकदा कर्जापोटी शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची पाळी आली आहे.